कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी तालुक्यातील वाटद MIDCच्या भूसंपादनाला तेथील स्थानिक ग्रामस्थांनी कडाडून विरोध केलाय. भूमी अभिलेख महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून ही संयुक्त मोजणी करण्यात येत होती. टोकाच्या विरोधामुळे नोटीस बजावलेल्या ग्रामस्थांच्या जमिनींची मोजणी करता आली नाही, परंतु या परिसरातील एका खासगी कंपनीच्या 15 एकर जमिनीची मोजणी करून अधिकारी माघारी परतले. भूमी अभिलेख विभागाकडून 12 फेब्रुवारीला संयुक्त मोजणीसाठी नोटीस काढली. ती नोटीस कळझोंडीतील जमीन मालक शेतकरी ग्रामस्थांकडे वेळेत सुपूर्त करणे आवश्यक होते, परंतु मोजणीला 8 दिवस असताना नोटीस वितरण सुरू करण्यात आले. यामुळे अनेक ग्रामस्थ मोजणी प्रक्रियेपासून अनभिज्ञ राहिले. प्रशासनाकडून या मोजणीविषयी संबंधित ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थांना विश्वासात घेणे आवश्यक होते. याबाबत कोणतीही पूर्वसूचना न देता उपअधीक्षक भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आज सकाळी कळझोंडी येथे दाखल झाले. अधिकारी मोजणीसाठी येणार असल्यामुळे ग्रामस्थही तेथे जमा झाले. ग्रामस्थांनी प्रांत विभागाकडून काढलेल्या नोटिसीबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारला. ग्रामस्थांनी उपस्थित अधिकाऱ्यांना जमीन मोजणीला विरोध असल्याचे निवेदनही दिले. ग्रामस्थ एकवटल्यामुळे पोलिसांना देखील तेथे बोलवण्यात आले. ग्रामस्थांची भूमिका लक्षात घेऊन अधिकाऱ्याने जे ग्रामस्थ मोजणीसाठी तयार असतील त्यांची जमीन मोजली जाईल असे सांगितले. मात्र ग्रामस्थ ठाम होते. त्यामुळे अखेर तिथे असलेल्या एका खासगी कंपनीच्या अखत्यारीतली 15 एकर जमिनीची मोजणी फक्त करण्यात आली.
ही जागा घेतलेली आहे. आता त्याची संयुक्त मोजणी चालू आहे, सुरुवात करतोय आता.